AMBERNATH पश्चिम भागातील जावसई परिसरात गायींना इंजेक्शन देऊन चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अवघ्या आठवड्याभरातच 3 आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. कल्याण येथून 3 आरोपींना अटक केली असून एका आरोपीचा शोध देखील सुरू आहे. 27 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 3 वाजताच्या दरम्यान चारचाकी वाहनाने आलेल्या अज्ञात चोरट्यांनी जनावरांना काहीतरी खाण्यासाठी देत त्यांना इंजेक्शन देऊन त्यांची चोरी केली होती. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. यावेळी सीसीटीव्ही तपासले असता अज्ञात तरुण गायींना खाण्यासाठी काहीतरी देत असून त्याचवेळी ते गायींना इंजेक्शन टोचत असल्याचा धक्कादायक प्रकार यावेळी समोर आला होता. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून शोध सुरू होता. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारामार्फत शोध घेऊन कल्याण येथून 3 आरोपींना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये इम्तियाज कुरेशी, अकबर कुरेशी आणि एक तरुण असे 3 आरोपी अटक आहेत, तर एकाचा शोध सुरू असून गुन्ह्यात वापरलेली चारचाकी देखील जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी दिली आहे.